विधानसभेमध्ये महाराष्ट्रामध्ये एवढं प्रचंड यश मिळालेलं आहे आणि माननीय देवेंद्र फडणवीस यांनी अनेक वेळेला बोलून दाखवलेलं आहे की दलितांची मतं आम्हाला दलित आदिवासींची मतं मिळालेली आहेत. त्यामुळे आता राहिलेले एक जे मंत्रिपद आहे, आता ते मंत्रिपद कोणासाठी ठेवलं आहे माहित नाही, म्हणजे एकच मंत्रिपद ठेवलेलं आहे, ते मंत्रिपद आरपीआयला द्यावं आणि दलित ज्या प्रामाणिकपणानं अनेक मानापमानाचा विचार न करता सत्तेच्या सहभागामध्ये आम्हाला विशेष काही न मिळालेलं असताना सुद्धा अडीच वर्ष सत्ता असताना आरपीआयला एक महामंडळ मिळालं नव्हतं, तरी आम्ही प्रामाणिकपणाने नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण होत आहेत आणि नरेंद्र मोदीजी बाबासाहेबांचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत असा विश्वास आम्हाला असल्यामुळं आम्ही एनडीए सोबत आहोत, महाराष्ट्रात महायुती सोबत आहोत. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि एक एमएलसी आणि एक मंत्रिपद आरपीआयला द्यावं ही आमची आग्रही मागणी आहे. लवकरच एक शिष्टमंडळ आमचं देवेंद्र फडणवीसांना भेटणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुकांमध्ये नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दिशेने पुढे जात आहे. बाबासाहेबांच्या अनेक स्मारकांची कामं पूर्ण होत आहेत आणि नरेंद्र मोदीजी बाबासाहेबांचं संविधान मजबूत करणारे नेते आहेत असा विश्वास आम्हाला असल्यामुळं आम्ही एनडीए सोबत आहोत, महाराष्ट्रात महायुती सोबत आहोत. त्यामुळे महायुतीच्या नेत्यांनी आमच्याकडे लक्ष द्यावं आणि एक एमएलसी आणि एक मंत्रिपद आरपीआयला द्यावं ही आमची आग्रही मागणी आहे. लवकरच एक शिष्टमंडळ आमचं देवेंद्र फडणवीसांना भेटणार आहे आणि येणाऱ्या महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्या, नगरपालिका या निवडणुकांमध्ये रिपब्लिकन पक्षाला काही जागा द्याव्यात आणि पुण्यामध्ये मागच्या वेळेला डेप्युटी उपमहापौर आम्हाला मिळालं होतं, पण आमची मागणी अशी आहे की या वेळेला रिपब्लिकन पक्षाला महापौर अडीच वर्षाचं देण्याच्या संबंधामध्ये रिपब्लिकन पक्षाची मागणी राहणार आहे. चर्चेनंतर काय होते ते पाहूया, पण रिपब्लिकन पक्षाला एकदा तरी महापौर पद द्यायला हरकत नाही अशी आमची मागणी आहे. आणि रिपब्लिकन पक्षाला एक वीस जागा मिळाव्या, मागच्या वेळेला बारा जागा त्या दिल्या होत्या, पण आम्हाला मागच्या निवडणुकीत काय विधानसभेमध्ये न दिल्यामुळं आरपीआयला जागा थोड्या जास्त द्याव्या, म्हणजे आमची वीस जागांची मागणी असेल आणि महापौरपद आपल्याला मिळालं पाहिजे ही आमची मागणी असेल.